नेपाळमधील पोखराजवळ खाजगी ट्रॅव्हल बसचा तानाहुन जिल्ह्यातील अबुखैरनी परिसरात मार्सयागंडी नदीत कोसळून दुर्दैवी अपघात झाला असून या अपघातात जळगाव जिल्ह्यातील काही भाविकांचा मृतांमध्ये समावेश असल्याची माहिती मिळत आहे. अतिशय गंभीर ही घटना असून खाजगी लक्झरी बस ही अक्षरशः शंभर फुटाच्या वरून ही दरड तोडून खाली कोसळल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेमध्ये जळगाव, भुसावळ, वरणगाव आणि नाशिक परिसरातीलही काही भाविकांचा समावेश असून नेपाळमध्ये ते तीर्थाटनासाठी गेले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ही अपघातग्रस्त बस उत्तर प्रदेश राज्याची असून तेथून खाजगी बसने पोखरा येथे जात असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळत असून केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी नेपाळ प्रशासनाशी देखील संपर्क साधून जखमींवर उपचार व मृतात्म्यांसाठी व्यवस्था करण्याचे आवाहन केलेले आहे. आपण बघू शकतो, नदीमध्ये कोसळलेली बस तब्बल शंभर फुटाच्या उंची उंचीवरून ही बस नदीमध्ये जाऊन कोसळली असून यामध्ये जळगाव जिल्ह्यातील भाविकांचा समावेश होता आणि त्यातील चौदा भाविक हे ठार झाल्याची माहिती मिळत आहे. अतिशय गंभीर हे दृश्य आहे जे आपल्याला विचलित करू शकतात, त्यामुळे हे चित्र आम्ही तुम्हाला पूर्णपणे दाखवत नाही आहोत. या घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातील अनेक जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली असून सामाजिक, राजकीय व विविध समाजसेवी संस्थांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत मृतात्म्यांना शांती व त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. जखमींवर तत्काळ उपचार व्हावे अशी मागणी देखील केली जात आहे. सबस्क्राईब करा YouTube channel Wadekar's Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.